हाय हॅलो नमस्कार, welcome back to my YouTube channel. आज आपण बनवणार आहोत गुळ शेंगदाण्याचे लाडू. हे लाडू आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. लहानांपासून मोठ्यांना हे लाडू खरंच खूप आवडतात. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला अवघे फक्त दोनच वस्तू लागणार आहेत आणि घरच्या साहित्यापासून हे आपण लाडू बनवू शकतो. चला तर आपण याची रेसिपी बघूयात. सगळ्यात आधी आपण 250 ग्रॅम शेंगदाणे घेतले आहेत. तुम्ही मेजरमेंट हे सारखं ठेवू शकतात. 500 ग्रॅम शेंगदाणे घेतले तर 500 ग्रॅम आपल्याला गूळ लागतो. इथे मी 250 ग्रॅम शेंगदाणे घेतले आहेत आणि 250 ग्रॅम गूळ घेतला आहे. तर आपण आता सर्वप्रथम गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये शेंगदाणे हे असे भाजून घेणार आहोत. मंद आचेवर हे शेंगदाणे आपण भाजून घ्यायचे. संयम ठेवून आपण एकदम स्लो स्लो गॅसवर आपण हे शेंगदाणे चांगले भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही मोठी असेल तर आपले शेंगदाणे खालून करपू शकतात, त्यामुळे आपली गॅसची फ्लेम ही कमी आचेवरच आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. एकसारखे आपण असे शेंगदाणे परतून घ्यायचे, जेणेकरून आपले शेंगदाणे खालून असे जास्त भाजले जाणार नाहीत आणि एकसारखे आपले शेंगदाणे भाजले जातील. हे शेंगदाण्याचे लाडू खरोखरच खायला एकदम टेस्टी असतात आणि आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगले असतात. तुम्ही लहान घरात आपलं कोणी असेल त्यांना देखील आपण हे लाडू देऊ शकतात. आपण आता हे शेंगदाणे भाजून घेतले आहेत, ते एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. हे शेंगदाणे आपण फॅनखाली असे थंड होऊ द्यायचे. त्यानंतर आपण याची अशी हाताने साल काढू शकतात किंवा तुम्ही एका सुती कपड्यामध्ये सुद्धा हे शेंगदाणे टाकून त्याची साल काढून घेऊ शकतात. पण मी हे जेवढ्या हाताने निघेल तेवढीच मी त्याची साल काढणार आहे किंवा सालीमध्ये सुद्धा याचे प्रोटीन्स असतात, त्यामुळे आपण थोडेफार साल काढली तरी देखील चालते. आता आपण 250 ग्रॅम सुरीने हे गूळ कापून घेतला आहे. तुम्ही किसणीने सुद्धा हा गूळ किसू शकतात. इथे आता आपण शेंगदाण्याची साल परिपूर्ण काढून घेतली आहेत. थोडीफार जी राहिली आहे ती आता आपण असे हाताने चोळून काढून घेणार आहोत. तुम्ही साल नाही काढली तरी काही हरकत नाही, पण आपल्या आवडीनुसार आपण काढू शकतो किंवा नाही काढले तरी काही प्रॉब्लेम नाही. चला तर आपण आता एक वाटी शेंगदाणे आपण मिक्सर जारमध्ये टाकणार आहोत. इथे मी तुम्हाला एक छोटीशी टीप देते. आधी आपण शेंगदाणे टाकायचे, त्यानंतर आपला गूळ टाकायचा. गूळ जर आधी टाकला तर तो आपल्या भांड्याला चिटकून बसतो, त्यामुळे आधी शेंगदाणे टाकायचे व त्यानंतरच गूळ टाकायचं. ही टिप्स तुम्ही लक्षात ठेवायची. आता आपल्या इथे शेंगदाणे आणि गूळ काढून झाले आहेत. आता आपण एका बाउलमध्ये हे शेंगदाण्याचं मिश्रण काढून घेणार आहोत. आता आपण मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे लाडू ओळू शकतात. आपापल्या पद्धतीने आपण हे लाडू ओळून घ्यायचे. तर इथे आपण आपलं मिश्रण जर थोडं घट्ट झालं तर आपण हाताला तूप लावूनसुद्धा हे लाडू आपण ओळू शकतात. पौष्टिक असे आपले गुळ शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. तुम्हाला जर खरोखरच माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. तोपर्यंत बाय, भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीसोबत. Thank you for watching. Please keep supporting.